अय काय केलं? अय काय केलं? पुन्हा करा. काय केलं? पुन्हा करा. हा, नाही नाही, काय केलं त्याने? पुन्हा करा एकदा.
अहो, इकडे या, तुम्हाला मी फिरून सांगतो. बकऱ्या तुम्ही किती मागितल्या? 16,000. हे काय म्हणते 16,050 द्या. मी काय म्हणलो 16,010 रुपयांनी बकऱ्या द्या. सोडा पाच.
10 बकऱ्याचे व्यवहार आहे. दिल्या दिल्या, चल टाका गाडीत. खाट्या बकऱ्याचे व्यवहार आहे.
वस्तू वस्तू पण बोला.
10 शेळ्याचे वेळे.
तुम्ही
16 आणि 18 माझ्या घरात नाही आले त्या.
मागच ना आम्ही.
16 आणि 18 माझ्या घरात नाही आल्या. 16 आणि 18 माझ्या घरात नाही आल्या त्या माऊली. घरात नाही आल्या त्या.
दोन शब्द व्यवहार करत
घरातच नाही आल्या त्या. 16च्या आणि 18च्या घरात आल्या नाही. 16च्या आणि 18च्या शाळा पार शेवटच्या टॅपचं इकतो आम्ही. शेवटच्या टॅपचं मी तुम्हाला 11,000 शाळा सांगितल्या का नाही, त्या शेवटच्या टॅपच्या राहते. मग एक वाकडी चालती, एक वाकडी चालती, एक मागं फिरून पाहते. मी बोलतो की तुम्ही जवळ बोला. नाही नाही, हा.
या शेळ्या 16 दिल्यावर मग हं? हो.
आता बघा, आधीच बघ. ऐका, तुमचं नाव काय? विठ्ठल भाऊ. यांचेवाले फक्त आहे ना वरचे दात पडेल. वरचे दात पडेल, खालचे आहे.
ते वरचे मामा आहेत, ते बरोबर बोलते ते.
नाही हो, विचारलं होतं एका दादा मला दातच पडेल म्हणे वाले. म्हणलं आता काय करा याला.
पटकन बोलायचं वरचे मामा, जे होईल ते.
बोला, तुम्ही बोला.
आम्ही वापस जायला आता.
तुम्ही वापस नाही.
पुढे तुम्ही दाजी आला, दाजी.
नाही नाही, मी तुमच्या पाठीमागं पण नाही बरं का. दाजीला तुमच्या सौद्यावर शेळी देत नाही आता.
दाजी नाही घेत बकऱ्या.
ऐका, तुमच्या सौद्यावर दाजीला नाही भेटत.
शेळ्या नाही घेणार त्या.
तुमच्या सौद्यावर शेळी भेटत नाही.
पहिले तरी होत्या आता.
मी आता तुम्हाला तोटा खाऊन देईन.
वरपे मामा बोला.
तुम्हाला तोटा खाऊन देईन, पण दाजीला नफा घेऊन येणार नाही मी आता.
नफा नाही.
बोला तुम्ही.
तुमच्या शब्दावर नाही होती.
तुम्ही मेवणे दाजी
मी दाजीला लय मान दिला होता, पण दाजी अशी भेटले ना मला, मला गाडवर बसवलं दाजीनं.
बोला.
हा? दाजी शेळीवर बसा आणि पाय टेकून दाखवा मला, बकरी फुकट. शेळीवर बसा आणि पाय टेकून दाखवा, बकरी फुकट. शेळीवर बसा.
करा हो व्यवहार करा.
बोला. कमरेवर शेळ्या आहे, मी 7 फूट माणूस आहे. 7 फूट माणूस आहे मी, कमरेवर शेळ्या आहे.
काही कामात राहीना.
हा, हिला बेपर देतो 18,000 रुपये कापायला. ते नाव नाही काढू, ती गाभण देऊ राहिलो मी तुम्हाला. हिशोबानं मागा तुम्ही.
बरोबर आहे.
हा, मागा की मागा.
16,000 मागली, कमी मागा लोक 12 13 हजारापासून सुरुवात
16 आणि 20 करू नका मग आता. मी तुम्हाला सुट्ट सांगतो. 16 आणि 20 करू नका.
लोक किती
16 आणि 20 करू नका, राग नाही येत मला, पण तुम्ही दणकावून मागा.
मी मागत नाही.
तुम्ही या बकऱ्या 80 बकऱ्यामधून तुम्ही 10 बकऱ्या बांधल्या, 15 बकऱ्या बांधल्या, आम्ही तुम्हाला कशा दिल्या? आम्हाला एवढीच अपेक्षा आहे, तुम्ही जर आमच्या नेल्या का नाही का अजून आमचे चार गिऱ्हाईक घ्यावा. त्याच्यामुळे आम्ही तिकडं तिकडं आम्ही हात जसे आम्हाला पटत आम्ही बकरे घेतो.
भविष्यात भयाला आपले आले.
बोला बोला, एक शब्द धाडकी फाड.
पाहतो तिकडं एवढे दिवस काय करायचं?
बोला बोला,
बोला ना विठ्ठल भाऊ, 200 रुपये बोला
बोला फटाफट.
तुम्हीच बोला आता.
फक्त, आशा आणि आशा लावायच्या म्हणून.
वरपे मामा लयच आज काय
हा.
पारखीवाला घेऊन आणला, तुम्ही बोला.
चहा पिले आहे का आज सकाळी?
चहा काय जेव, आम्ही काल जेवेले, काल नाही परदी जेवेले.
बोला बोला, पटकन बोला. जास्त बोलणं काही कामाचं नाही ना, थोडं बोलणं कामाचं असतं वरपे मामा.
तुम्ही बोला की नाही. 16च्या आणि 18च्या आणि 20च्या मग मागूच नका.
अवघड
हा, मागूच नका मग. या नाही मिळत, दुसरं मिळत. हा, मी तुम्हाला सांगितलं 11,000 न बकरा आहे माझ्या पैसे, नो गॅरंटी.
मग, अवघड मग काय मग तुम्ही एवढं बोलल्यावर मग काय मामा, तडतडत तडतडत तोडल्यावर मग काय आहे मग.
मग आता तुम्ही जर असे घोडे बांधून तुम्ही जर तेच करायला लागले तर आम्ही कसं यावर करायचं हो?
ये
तर काय 21,000ला शाळा हे घ्यायला बी नाही तिकडं आम्हाला 20-20 हजारला तीन शाळा याच्या मागे.
बकऱ्या.
तिचा मामा कन्फर्म आहे बघा, तुमच्या मनानं एक दुधाची काढून देतो म्हणलं तर काढून द्या.
ही सोडायची का मग?
हा तुमच्या सोडा म्हणलं भरतो मामा, अजून 5-5 हजार लावायला पाहिजे.
सोडून द्या ना मग. नाही पाच नको हो.
<laughs>
5-5 लावू.
पण या बकऱ्या वा हे बोट दुखू राहिले हो, घट्टे पडले.
काय बोट दुखू राहिले.
तुमचे नाही पण ये बा.
आम्हाला काही फायदा झाला ना.
उचलं उचलं बकऱ्या.
वरपे मामाला अजून 5-5 हजार लावायला पाहिजे वरपे माझ्या मनावर.
ओ इकडं बा, काय झालं? इकडे या, तुम्ही या इकडे.
अय बाळू इकडे.
वरपे माझ्या मनावर झाला ना काय आता.
आता माझी गंज अपेक्षा होती ते 22,000 रुपयांनी शाळा.
वरपे मामानं गंगा हे
व्यवहार केला कोणा ते तर बोला. हा,
हा, कसं झाला?
मीच केला व्यवहार 21,000 रुपयानं.
कसं झाला?
21,000 रुपये दिले मित्रांनो या 10 शेळ्या. गाभणी 10च्या 10.
ते नाही म्हणत होते.
हां,
मग विठ्ठल भाऊ म्हणलं घ्या.
या ना, या ना, या ना, 80 शाळा.
व्यवहार पटला का?
हा पडला रंदे भाईच्या मनावर, वरपे मामाच्या रंदे भाईच्या.
बर,
अहो तुम्ही या वस्तू तिकडे नेली ना लोक तुम्ही कुठून आणल्या तुम्ही या बकऱ्या? वस्तू काय, तुम्ही वस्तू तर पहा.
तुमचं गाव?
होईन ना, होईन या तुम्ही समोर.
तालुका कंधार, जिल्हा नांदेड.
यो
नांदेडला दिले मित्रांनो या शेळ्या, बघू शकता. एक नंबर, बघू शकता वस्तू.
म्हशी म्हशी मा विठ्ठल भाऊ बकऱ्या नाही बांधल्या तुम्ही, म्हशी बांधल्या म्हशी.
आणि गेल्यावर आहे ना, सांगा फक्त आम्हाला कशा माग राहिली.
शेळी चरली नाही तुमच्या समोर. तुम्ही उपाशी शेळी बांधली, पाणी सुद्धा पिला नाही त्या शेळ्या, उपाशी बांधल्या तुम्ही तरी.
10 शेळ्या दिल्या 21,000 रुपयांना नांदेडला.
21,000 रुपयानं दिली ना थोडा.
नाथखुळा म्हणजे काय विषय नाही. आल्लाद आल्लाद घ्या, 24 घंटे त्या आप दिले भालत्या. काय वस्तू आहे पहा बकऱ्या, 21,000 रुपये फक्त. चल टाका तोलावर येईल गाभण शेळ्या आहे, 2-3 तोड्या कच्चे आहे. ओके ई ओके.
चाल चाल आराम बसून द्या, त्यांना काय अडचण नाही.
वस्तू आणि माप जाऊ दो. झाल्या का 9? मोजून घेतल्या का? बसू द्या बसू द्या बसू द्या. 10 आता आहे अख्ख्या गाडीत.
टाका हिला आल्लात. ओके, किती झाल्या?
10 झाले.
10 झाल्या का ना? ओके, गाडी हो गई पॅक. नमस्कार हो इकडे.
नमस्कार हो रंधीभाई.
आपल्या पेड व्हॉट्सअप ग्रुपचे मेंबर आहे आणि ती मेंबर काही असो आपला विश्वास आहे. विठ्ठल भाऊ, धन्यवाद, तुम्ही विश्वासावर आले. शेळ्या आवडल्या?
आवडल्या.
काही विषय नाही, माझ्या गॅरंटीवर घेऊन जा. हे माप, ही क्वालिटी ह्या दामात दुसरीकडे नाही भेटणार. बघू शकता, गाभण शेळ्यांची गॅरंटी माझी, गाभण असल्याची गॅरंटी माझी. बाकी इथून पुढे एक पिल्लू होईन, दोन पिल्लू होईन, तिथे जिम्मेदारी तुमची.
ते जिम्मेदारी आता तुम्ही काय बघले नाही कोण.
हां, एखादी उकून चुकून लांबचा प्रवास राहते, एखादी गाबडली ती जिम्मेदारी तुमची.
मधलं पिल्ल्याचं एक
हां, ती काय वाटलं शाळा आहे अक्षय भाऊ.
शिंगोडी शेळी ना तीन बकरे
आकडा शुभा नाही देऊ, 100 कमी दे.
नाही, इकडे 100 कमी म्हणजे किती?
या इकडे, या इकडे.
1000 कमी होती ना इकडे या.
हा, मग तुमचा 1000 कमी, 500 भरायला तयार झाले त्याचे.
इकडे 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 तुम्ही इकडे जवळ या.
नाही नाही नाही, वर नाही वाढणार.
नाही नाही, वाढायचे
माझ्या डोक्यात तेवढ्यात मी करतो. वर 500 पोटाला तर मी भरणार.
100 100 100 100 100 100 100 वाढायचे.
वर नाही वाढणार, 100 पण नाही वाढणार.
फक्त 100 100 वाढायचे, नाही, कमी नाही करायचे.
100 कमी करायचे अजून. 400 मी भरणार.
100 100 वाढायचे.
अहो आता काय 1000 रुपयासाठी तुम्ही काय म्हणजे तुम्ही असं झालं आता हळकुंडासाठी लग्न
पाणी पिन मी.
हळकुंडासाठी लग्न मोडून राव तुम्ही आता.
हा?
500 रुपये ते सोसतील, 500 तुम्ही घ्या वरून फक्त.
नाही नाही,
एवढे 500 हजाराचे फक्त 500 द्या.
ऐकून घ्या. त्याची अपेक्षा काय होती माहिती का? तो फक्त 15 म्हणला होता तो, 15च्या पुढे रुपया नाही द्यायचा.
हळकुंडासाठी लग्न म्हणून फक्त 500 द्या तुम्ही. तुम्ही नाही हो.
त्यांनी 500 वाढवले, मी 500 मी वाढवलं, 500 मी भरणार आहे.
फक्त 500 एवढे शाळा आहेत, 500 द्या फक्त 500.
दिला, चला.
कशा?
कशा?
50 50 रुपये, 50 50 वर.
नाही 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 आपल्या नाही माहित.
फक्त
आम्ही 16चा व्यवहार करीत नाही.
50 रुपयाचं म्हणले नाही.
अहो आता हळकुंडासाठी लग्न मोडून राव तुम्ही.
वाढायची 50 कमी करा तुमच्या.
50 50 रुपये तुम्ही वर नाही.
मी माझी बोली काय आहे? मी 500 मी वाढवलं का 50 कमी द्या मला.
तुमचं नाव काय? नाव काय तुमचं?
कोणाचं?
सुनील आप्पा मुंगसे.
सुनील मुंशी. सुनील मुंशी. कुठले तुम्ही?
कडूस,
कडूच साहेब.
कडून पारनेर.
पारनेर तालुक्यात शेवटचं टोक.
ऐका तुम्ही आता,
हा.
खाट्या शेळ्याचा व्यवहार आहे मित्रांनो.
या शेळ्या तुम्हाला
खा
लंके साहेबाचे आम्ही लंके साहेबाच्या तडापडे आम्हाला असं नाही जुळत.
16,050 रुपयांनी दिल्या, कवड्याने दिल्या, 16,050 दिल्या. आणि या शेळ्या आहे ना, या शेळ्या 17,000 रुपयाने मला आणून दाखवा तुम्ही.
50 दिला, 50 कमी दिले अजून.
17,000 रुपयाने तुम्ही आणून दाखवा मला या शेळ्या. तुम्हाला मी फक्त 16,050 दिल्या.
बोलले तर 500 द्या फक्त.
फक्त आम्ही 16चा व्यवहार करीत नाही.
असं पण नाही आता वाटायला लागलं मला.
16चा 8चा आम्ही व्यवहार करीत.
मग कमी करा ना थोडंफार,
500 मी भरा.
कमी नाही,
वाढवी का काय? मग कमी करा ना, मग कमी करा ना मग.
पण नाही माझ्या.
50 वाढले
दिल्या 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 मित्रांनो,
बघा 50 कमी कर बुवा.
50 वाढा फक्त 50
राऊंड फिगर कमी करा.
दिल्या मित्रांनो, या 10 शेळ्या दिल्या.
नाही हो, कमी झालं.
नका.
राऊंड फिगर
अय, काय केलं? अय, काय केलं? पुन्हा करा. काय केलं? पुन्हा करा.
काय नाही, काय नाही, काय
हा, नाही नाही, काय केलं त्याने? पुन्हा करा एकदा.
अहो, इकडे या, तुम्हाला मी फिरून सांगतो. बाकऱ्या तुम्ही किती मागितल्या? 16,000. हे काय म्हणते 16,050 द्या. मी काय म्हणलो 16,010 रुपयांनी बाकऱ्या द्या. सोडा 5,000.
10 बकऱ्याचे व्यवहार आहे. दिल्या दिल्या, चल टाका गाडीत. काट्या बकऱ्याचे व्यवहार आहे. ओ इकडे या. कडूस पारनेरवाले इकडे या. इकडे शेळ्या पाटल्या.
शेळ्या पटलं हे मालक हे.
बर, तुम्ही तुमच्या हाताने काढल्या.
तुम्ही मी जर बघितलं तर माझ्या आले काय मला मी काय करतो शेडाच्या बाजारात.
कशा घेतल्या आता या बाजारात विकायसाठी?
हा.
अहो घर पाळा नेणार आहे, तुम्ही बघाय चला.
ते काही करू तिकडं आता.
हा ना.
पळायले.
बघा तुम्ही गाडी आणा. गाडी आणा. लाल घ्या, लाल घ्या.
बकऱ्या टाकायचं काम चालू आहे गाडीमध्ये. 10 बकऱ्या आहे. 9 शेळ्यांचा व्यवहार झाला मित्रांनो. शेळ्यांचा व्यवहार कसा झाला काय सगळं लाईव्ह व्हिडिओ येईलच नंतर, पण आता सध्या शेळ्या बघून घ्या. नमस्कार, इकडे या, इकडे लाईटापासून इकडे.
नमस्कार कर.
नमस्कार नमस्कार.
कुठून आले आपण?
नांदेड.
नांदेडवरून आले मित्रांनो. 9 शेळ्या दिल्या.
हा, 9 शेळ्या.
हा, कशा घेतल्या आता?
21,000नी घेतल्या.
21,000 रुपयांना 9 शेळ्या घेतल्या मित्र.
ते फक्त नावावर आले आपल्या,
हा,
हां,
नाही तर ह्या शाळा ही 22,000 सकाळी मागत होते, मी दिली नाही.
तुमच्या नावावर आलो,
बरं, बरोबर.
तुमच्या नावावर आलो.
ही एक 22,000ला मागू राहिले,
<clears throat> बरोबर,
पण आता इथे फ्लोर आले ना तेव्हा आम्हाला एक सारख्या एक सारख्याच बांधून दिल्या.
तर द्यायच्या. हे बघा मित्रांनो, पट्टी बघा, माप बघा,
डबल पण येऊ तुमच्याकडे शेळ्या घ्यायला.
याला म्हणतात डबल हड्डी भावनगर बकरी.
इथून तिथून. <clears throat> हे बघा भावनगर बघा, कमराच्या वर इथून तिथून एक सारखी पट्टी आहे,
चांगल्या आम्हाला चांगल्या वाटल्या होत्या, आम्ही डबल
डबल नाही, अशा बकऱ्या मामा आम्हालाच नाही भेटत घडी घडी.
अशी पा पा कंबर. आणि ह्या शेळ्या, ए शोभम
डब्बल येऊ डब्बल.
गाभण आहे, गाभण.
भाऊ सोड तिला, तिला सोड. आणि घ्या इकडं.
तोंडामागचं दाम आम्ही हिच्यावर बसलो होतो मी, जर तुम्ही माझा हिडो पाहिला असेल तर हिच्यावर बसलो होतो.
कधी टाकला व्हिडिओ? अजून पाहिलं नाही मी.
हा, मग हिच्या मग हिडो यायले ना, हिच्यावर बसलो होतो मी, घोडी म्हणलो होतो.
हा घे इकडं. अगा वस्तू म्हैस आहे ती म्हैस. बास बास बास,
म्हैस आहे, म्हैस.
म्हैस म्हैस 24 कॅरेट सोनं, भावनगर.
बांधा तिला, बांधा. 24 कॅरेट सोनं आणि भावनगर अंगठी ना, ओरिजिनल यालाच म्हणतात ती.
हे बघा चालले सगळ्या भुवनेश्वरला.
सोड हिला बी सोड.
कुठं चालल्या?
भुवनेश्वरला चालल्या, भुवनेश्वरला.
भुवनेश्वर, भुवनेश्वर,
भुवनेश्वर.
भुवनेश्वर.
वारंगा फाटा भुवनेश्वर, नांदेडहून 35 किलोमीटर आहे.
बर बर बर, Okay okay. एक सारख्या शेळ्या आहे मित्रांनो आणि माप आहे त्यांना.
गाभण तोंडावरली.
बघा शेळी, शेळी बघा आणि माप बी बघा.
कमराच्या वर हाईट आहे त्यांना तो.
ओके, चालन चालन चालन, द्या बांधून तिला. Okay okay okay.
एक दुधाची बांधली जाय ना, एक दुधाची बांधली,
हां, आणि एक दुधाची आणि दोन थोड्या कच्च्या आहे.
हिला दाखव.
ही जरा दूध, एक जरा दुधाची आहे ती.
दुधाची तिला 2 लिटर दूध एका टायमाला.
दुधाची पण हाऊस करायची
दुधाची पण त्या ना कसं अख्ख्या खांडातून एक बकरी दुधाची काढली मित्रांनो.
दूध तिला
याच्या 5 बकऱ्या टाकल्यात मित्रांनो आपण स्पेशल स्पेशल दुधाची, त्याच्यातली एकच काढली त्यानं, ती बी टॉपची.
एकच काढ यांचा व्हिडिओ टाकला होता आम्ही.
हां
म्हैसाची ती पहा बाकरी
बघा वस्तू.
2 लिटर दूध एका टायमाला.
एक नंबर.
हे बघा.
द्यायची नव्हती बाबाला, पण आता ती म्हणी दुधाची द्या.
बघा कासच बघा. बघा कास किती तिची जबरदस्त.
हे नाही, 1000 रुपये तोटा आहे मामा, तोटा आहे 1000 रुपये, 22,000 रुपयाला मागू राहिले गावातच बांधते.
ओके, चालन, धन्यवाद. दिल्या मित्रांनो, चालल्या नांदेडला. गाडी कुठे तुमची?
घरची बाहेर.
तर बाहेर जाईल.
तिकडे लावली का? बरं, चालन, ओके.
दुसरं आणलं.
काका
रंधे भैय्या शेळी पालन फार्म, संपर्क करा, त्वरा करा.
हा उकाळला ना, चला.
बघा मित्रांनो, गाडीमध्ये टाकायचं काम चालू आहे. आता हे त्यांनी ऑलरेडी शेळ्या आणली कुठून तरी XYZ ठिकाणाहून. तुम्हाला शेळ्या दाखवतो. हे बघा, हे त्यांनी गाडीत टाकेली या शेळ्या आणि आता आपल्या शेळ्या टाकल्यानंतर त्यांच्या लक्षात येईन शेळ्या कशा आहे म्हणून. हां, जय बीर बाबा की जय. चला.
उचला मध्ये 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 उचला.
हां,
हा,
हैया.
दोन माणसाला तीन माणसाला उचला ना द्या.
हम्म.
उचला रे भाऊ.
हा, हिला का? हिला ती म्हैस उचलली पाहिजे.
धर शिंगात धरून.
अ तुम्ही मागून धरा खासकन.
हा, तुम्ही मागं धरा, डायरेक्ट धरा मागं.
मागून उचला. हा,
अरे बापरे, उचल आहे, उचल.
असं म्हैस, इसको बोलते म्हैस. ओरिजिनल क्वालिटी काय राहते आता पहा.
उचला उचला, मागून उचला.
उचला उचला. या तेरी मा, बघा क्वालिटी.
म्हणून एवढा टाइम झाला का तुम्हाला?
हा, अरे उचल, जय बीर बाबा.
आता तुमच्या शाळा दिसते की यांची आडून पा.
असं. <laughs>
काय दिसणार नाही दिसणार.
आता ही पा पा शेळी आता.
जाऊ दे, ते काय नाव नाही घ्यायचं.
ते बघू आम्ही नंतर तरी काय करायचं.
बघा आता, आता बघा
हे बघ, गा मग काशी आपली खाते शेळीची कास पहा.
क्वालिटी.
घ्या घ्या घ्या, तुमच्या हाईटपेक्षा जास्त मोठी शेळी ती. वडा असं. बघा घोडे काय दिसू राहिले, खांद्याला लागू राहिले बकऱ्या. वडा वडा वडा, पुढं वडा. हं. थांबा, मुतून देतील आराम. कान नका धरू काका. बघा वस्तू. बघा म्हैस, म्हैस सार. धरा तुम्ही दोघं तिघ जण मिळून आता.
उचला मागून बरं शिंगा धरून.
त्याचं एकदम
एक, दोन, तीन. हा, ही घ्या. अ ही घ्या, धरा.
धर या.
एक, दोन, तीन. जय बीर बाबा. बघा चढती का पहा तुमच्याकडून. एक, दोन, तीन.
चला, एक दोन. काका, शेळी बांग कुठं चालली आपली? हा, टप्पाच्या वर. हा,
आता एका
चालल्या नांदेडला. काका, पुढे या. कुठून आले तुम्ही? तुमचं गाव सांगा.
भुवनेश्वर कुठं?
भुवनेश्वर.
वारंगा नाही, थांबा, ऐका मग. वारंगा फाटा, भुवनेश्वर, कुडतडी.
बर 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 नांदेड. नांदेडला शेळ्या चालल्या मित्रांनो. बघा, हे बघा शेळ्या आणि माप. त्यांच्या पहिले गाडीत बी शेळ्या होत्या आणि ह्या बाहेरच्या शेळ्या नुसत्या तोंडातच फरक दिसन तुम्हाला शेळीत आणि बकरीत. वस्तू.
शेळ्या काय ते ते पण ते फळी टाकेल, त्याच्यावर शिंगा निघते त्यांची.
माप आहे का काय, डायरेक्ट त्यांच्या खांद्याला लागू राहिली शेळी. काय दिलं काका शेळ्या?
शेळ्या दिल्या 21,000 रुपये.
बर बर. मित्रांनो, जोडा दिलेला आहे गाभण शेळ्यांचा, बघू शकता. गाभण शेळ्या आहे. एक शेळी ही 8 दिवसाच्या आत येणारी आहे आणि एक शेळी समजा महिना घेईल. बघू शकता, 80 ते 90 किलोचं एका शेळीचं माप आहे. शेळी ही खूप मोठ्या मापाची आहे.
त्या भाऊ मग ते काय कुठे गेले खाऊ राहिली पाहिजे मक्का.
जबरदस्त माप आणि क्वालिटी.
भाऊ घ्या लक्ष मारून.
मालक या ना, त्यांना इकडे घ्या. हे बघा मित्रांनो, कास शेळीची. शेळी खूप मोठ्या मापाची आहे, अशी लक्षात येणार नाही व्हिडिओमध्ये, पण शेळी ॲक्च्युअलमध्ये खूप मोठ्या मापाची शेळी आहे. अख्ख्या कळपामधून दोनच शेळ्या काढल्या मालकानं बी. बघू शकता, 50-60 शेळ्यांमधल्या फक्त दोन शेळ्या काढल्या. गाभण. चालल्या शेळ्या बीडला. इकडं मालक, इकडं भाऊ.
मलाच मालक केलं का डायरेक्ट?
हा, मग तुम्हीच मालक आहे. <clears throat> काय दिलं मामा शेळ्या जोडा का?
18,500.
18.5 दिल्या का?
हाय.
18,500 रुपयांनी दिले मित्रांनो शेळ्या.
एक बर का, दोन्ही नाही.
<laughs> आपल्याला
तो एक व्हिडिओ असा टाकला होता तो 19,000 मध्ये 5 लाख दिले म्हणून.
19,000 नगा ना.
हा,
37 मध्ये जोडा दिला. चालली बीडला, MH 23.
कपाशी खाता खाता.
येऊन द्या, येऊन द्या.
येऊ द्या ना. या इकडे पाहिजे. बोला ना, बोला ना.
बघू शकता, गाडीतून उतरून राहिला, टाइम झाला. बकऱ्या काल लेट भरेल होत्या. बघा गाभण, बघा वस्तू गाभण. त्यानंतर ही दुधाची आहे.
या अशा तिरक्या आणल्यामुळे काय होतं, इकडून शाळा पाहत इकडे कुठं
बघा गाभण. पाठी फळकर पाठी आहे. शेळ्यांची चमक बघू शकता, सकाळचा टाइम आहे.
बघा माप.
हा, आणि जागी दाबू नका शाळा वर रोडवर
येऊ दे, येऊ दे, येऊ दे, येऊ दे इकडे.
बघा वस्तू. घ्या, एक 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 घ्या. माप आहे माप. या गाडीला मित्रांनो नाद नाही करायचं. बघा वस्तू कशी आहे म्हैस. बघा लाल बालडी. हे बघा कामी कामी गाभणी. हे बघा, उतरलेले शेळ्या आता.
पाण्याचं नाही, पाणी टाक.
मागच न्यावं लागेल.
नाही, नाही, तीन नाही आवरायचं. भरून टाकतो.